की टिकेल असं आरक्षण म्हणजे काय आहे, तर एकमेव पुरावा आणि एकमेव आधार म्हणजे कॉन्स्टिट्यूशन. संविधान हे सुप्रीम आहे, कारण आपल्या देशात कायद्याचं राज्य आहे. तर कायद्याच्या आत राहून आपल्याला आरक्षण घ्यावं लागेल. तर आरक्षण घेण्यासाठी मराठा समाजासाठीचे घटनेतले आर्टिकल कोणते आहेत, पुरावा कोणता आहे, बेस कोणता आहे? तर मराठा समाजाच्या म्हणण्यानुसार एक समानतेचा अधिकार आहे. इतर समाजाला जसं आरक्षण मिळालं तसं आर्टिकल चौदा नुसार समानतेच्या आधारावर आम्हाला आरक्षण द्यावं. दुसरा पुरावा आहे आर्टिकल पंधरा अंतर्गत सबक्लॉज चार शैक्षणिक आरक्षण आहे. सोळा चार अंतर्गतही मागास आहे समाज म्हणून आरक्षण देण्यात यावं. मग मराठा समाजाचं मागासलेपण हे सिद्ध झालं तर पंधरा चार आणि सोळा चार अंतर्गत आरक्षण मिळू शकतं. त्यासोबत मराठा समाजामध्येही खूप मोठा वर्ग मागास आहे. आर्थिक सामाजिक स्थिती, शैक्षणिक स्थिती खूप वर्स्ट आहे. या बेसिसवर जिवंत राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यामुळे आर्टिकल एकवीस या आधारे आरक्षण मिळालं तर जिवंत राहण्याची संधी मिळेल इतरांप्रमाणे, त्यामुळे आरक्षणाची गरज आहे. त्यानंतर मूळ राज्यघटनेमध्ये आर्टिकल तीनशे चाळीस होता, ज्या अंतर्गत राज्याला एखादा वर्ग मागास आहे का हे ठरवण्याचा अधिकार होता. तीनशे चाळीस नुसार केंद्रही आणि राज्यही ठरवू शकत होतं.